नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये पूर्वज दिसले, पूर्वज हसताना दिसले किंवा आपले पूर्वज वारंवार स्वप्नात येत असतील तर त्याचा काय अर्थ होतो आणि पूर्वजांचे स्वप्न कोणते संकेत देते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या अनेक गोष्टींचा अंदाज येतो. स्वप्नामुळे आपला स्वभाव, आपले सध्याचे स्टेटस आणि मानसिकता कशी आहे हे सुद्धा कळते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नांचे अनेक अर्थ निघतात, ते फक्त आपल्याला समजले पाहिजे. त्यातच एक महत्त्वाचं स्वप्न म्हणजे आपल्याला स्वप्नामध्ये पूर्वज दिसणे. पूर्वज कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला स्वप्नामध्ये दिसले यावरून अर्थ शोधता येतो. स्वप्नामध्ये पूर्वज दिसणे याचा अधिक समर्पक अर्थ असा आहे की त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे, काहीतरी सूचना द्यायच्या आहेत किंवा मार्गदर्शन करायचे असते. कधीकधी आपल्या हातून एखादी चूक झालेली असेल आणि ती गोष्ट मनात घर करून बसलेली असेल तरी पूर्वज किंवा मृत आईवडील किंवा आजी आजोबा स्वप्नामध्ये दिसत असतात. पितृपक्षामध्ये स्वप्नात पूर्वज दिसणे किंवा मृत आईवडील दिसण्याचे स्वप्न शुभ संकेत देणारे असते. स्वप्नामध्ये आपले पूर्वज आनंदी दिसले किंवा स्वप्नात हसताना दिसले तर अतिशय शुभ फल देणारे संकेत असतात. स्वप्नात मृत आईवडील किंवा आजी आजोबा हसताना दिसल्यास हे सुद्धा शुभ संकेत असतात. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर आहे असा अर्थ होतो. पूर्वजांची अशी स्वप्न म्हणजे कौटुंबिक सुख समृद्धीचे संकेत असतात. स्वप्नामध्ये पूर्वज बोलताना दिसले किंवा तुमच्याशी गप्पा मारत आहे असे दिसणे याचा अर्थ तुम्हाला काहीतरी महत्त्वाची माहिती द्यायची आहे. तुमची कोणाकडून फसवणूक होणार असेल किंवा काही चुकत असेल तर त्या संदर्भातील संकेत असतात. स्वप्नात पूर्वज रागावलेले दिसणे किंवा रडताना दिसणे हे मात्र अशुभ संकेत असतात. तुमच्यावर संकट येईल किंवा तुम्ही अडचणीत याल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये पूर्वज तुम्हाला कुठेतरी दूर घेऊन जात आहेत असे दिसले तर ती महत्त्वाची सूचना असते आणि एक गूढ स्वप्न असते, त्याचा अर्थ तुम्हाला लावता आला पाहिजे. कारण तुम्ही कुठे जात आहात आणि कोणती परिस्थिती तुम्हाला दिसली त्यानुसार त्याचा अर्थ असतो. स्वप्नामध्ये आईवडील पायाजवळ उभे आहेत किंवा पूर्वज तुमच्या पायाकडे बघत आहेत असे दिसणे अशुभ संकेत असतात आणि तुमच्यावर एखादे संकट येईल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये पूर्वज तुम्हाला दिसत आहेत परंतु तुमच्याशी बोलत नाहीत असे दिसणे म्हणजे तुम्ही काहीतरी चुकीचे काम करत आहात असा अर्थ होतो. अशा वेळी कौटुंबिक वादविवाद किंवा नातेसंबंधातील काही कटुता असेल तर ती दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्वप्नामध्ये पूर्वज तुम्हाला काहीतरी देत आहेत किंवा पूर्वज तुमच्या डोक्यावर हात ठेवल्याचे दिसल्यास हे स्वप्न अतिशय शुभ असते आणि शुभ संकेत देणारे असते. पूर्वजांचा तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद असून ते समाधानी आहेत असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये पूर्वजांना म्हणजे पितरांना जेवू घालणे किंवा अन्नदान करणे अशा गोष्टी मात्र शुभ फल देणारे असतात.
स्वप्नशास्त्रानुसार पूर्वजांचे स्वप्न किंवा जवळच्या मृत व्यक्तींचे स्वप्न हे त्यांची आठवण काढणे, मृत्यूची भीती वाटणे, दुःखाची प्रक्रिया म्हणजे अडचणी वाढलेल्या असणे किंवा मार्ग सापडत नसेल तर अशा वेळीसुद्धा पूर्वजांचे स्वप्न आपल्याला पडत असते. आपल्याला बदल हवा आहे, काहीतरी नवीन करायचे आहे किंवा आपल्याला ह्या अडचणीतून, संकटातून बाहेर पडायचे आहे आणि मार्गदर्शनाची आपल्याला गरज आहे असे वाटते, तेव्हासुद्धा पूर्वजांचे स्मरण होते आणि गत आठवणींना उजाळा येतो. अंतर्मनाच्या गोष्टी स्मरण केल्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. तर मंडळी, आपल्या पूर्व परंपरेनुसार स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या स्वप्नांचे अर्थ सांगितलेले आहे. पूर्वज स्वप्नात आले तर काय होते या संदर्भात अनेकांनी प्रश्न विचारले होते. आपले परंपरागत ज्ञान आणि माहिती पुढच्या पिढीला कळावी तसेच ज्ञान मनोरंजन या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.